बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा गफलत. स. महाशयांकडे फारसा पैसाही नव्हता आणि फारसे कष्ट करण्याची त्यांची इच्छाही नव्हती. उलट संधी मिळेल तेव्हा ते स्वतःला आपल्या खोलीत बंद करून घ्यायचे. सबंध खोलीभर निरनिराळी रेखांकनं, आकडेमोड केलेले कागद आणि यंत्रांचे भाग जमिनीवर इतस्ततः पसरलेले असायचे. त्याचा एक मित्र एक दिवस त्यांना भेटायला आला. यंत्रांशी खेळत बसण्याची तुझी हौस अजून पुरी झालेली दिसत नाही. असे आणखी किती दिवस घालवणार आहेस तू? एखादं चांगलं काम का करत नाहीस? अरे, मी बनवत होतो ते उपकरण आताच पूर्ण झालं. हे बघ. त्यांनी बाजूलाच पडलेल्या वस्तूकडे बोट दाखवलं. पाठीवर घेण्याच्या एखाद्या थैलीएवढ्या आकाराची वस्तू होती ती. त्या वस्तूला बरेच अँटेना जोडलेले होते आणि एक स्विचही होतं. मित्रानं ती वस्तू निरखून पाहिली. दिसतंय छान, पण हे आहे तरी काय? तेच दाखवतो मी आता. स. महाशयांनी खोलीच्या कोपऱ्यात असलेला टीव्ही लावला. टीव्हीवर बेसबॉलचा सामना चाललेला होता. मग ते उपकरण त्यांनी त्या टीव्हीपाशी नेऊन ठेवलं. त्याचं स्विच ऑन केलं आणि ते परत मित्रापाशी आले. मित्र आश्चर्याने थक्क झाला. ते काय विचित्र प्रकार! टीव्हीचा आवाज तर बंद झालाय, पण पडद्यावरचं चित्र जसंच्या तसं आहे. काय झालंय तरी काय? या उपकरणामुळं 2 मीटर त्रिज्येच्या परिसरातले सगळे आवाज बंद होतात. हे उपकरण तो परिसर आवाजविरहित करतं असं म्हटलं तरी चालेल. असं म्हणून स. महाशयांनी एक बाटली उचलली आणि त्या उपकरणाजवळ फेकली. जमिनीवर आपटताच बाटलीचे तुकडे तुकडे झाले, पण कसलाही आवाज झाला नाही. मात्र जेव्हा त्यांनी दुसरी बाटली त्या उपकरणापासून दूरवर फेकली तेव्हा बाटली फुटल्याचा आवाज झाला. मित्राचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. त्या उपकरणात तू काय घातलंयस हे काही कळत नाही, पण तू बनवलेलं उपकरण मात्र भलतंच अफलातून आहे. त्याचा काही उपयोग होऊ शकेल का? अर्थातच. आता थोड्याच दिवसात गबर होणार आहे मी. पण ते तू विकणार तरी कुणाला? ते अजूनही गुप्त आहे. खरं सांगायचं तर स महाशयांच्या डोक्यात एक दुष्ट योजना शिजत होती. त्यामुळे त्या उपकरणाचा वापर ते कसा करणार होते हे इतरांना सांगणं त्यांना शक्यच नव्हतं. त्या योजनेसाठीच तर ते उपकरण बनवलं होतं त्यांनी. त्या रात्री सर्वजण झोपल्यानंतर स महाशय पाठीला ते उपकरण लावून बाहेर पडले. बऱ्याच दिवसांपासून निरनिराळ्या कचेऱ्या असलेल्या एका इमारतीवर त्यांचा डोळा होता. आज तिथेच दरोडा घालण्याचं त्यांनी ठरवलं होतं. आपलं काम गुपचूप करण्याची त्यांना आता गरजच उरली नव्हती. त्यांनी खिडकीचं एक तावदान फोडून आत प्रवेश केला. अर्थातच कसलाही आवाज झाला नाही. तिथलीच एक भली मोठी तिजोरी उघडण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू झाले. त्यांच्याकडे तिजोरीची चावीही नव्हती आणि ती उघडण्यासाठीच्या आकड्यांचा क्रमही त्यांना ठाऊक नव्हता. त्यामुळे तिजोरीला भोक पाडणं एवढा एकच उपाय त्यांच्यापाशी होता. तो फारसा सुज्ञ उपाय नसला तरी कोणालाही आवाज ऐकू जाणार नाही अशी स महाशयांची खात्री होती. अखेर त्यांनी तो तिजोरी उघडली आणि आतली सर्व रक्कम बरोबर आणलेल्या सूटकेसमध्ये काळजीपूर्वक भरली. ते मघाच्याच खिडकीतून बाहेर पडण्याच्या बेतात होते, तेवढ्यातच तिथे आलेल्या एका पोलिसानं त्यांना अटक केली. हताश होऊन स महाशयांनी आपल्या उपकरणाचं स्विच बंद केलं. असं झालंच कसं? सगळं कसं व्यवस्थित जमून आलं होतं. आपलं चुकलं तरी काय? ते स्वतःशीच पुटपुटले. पोलिसाच्या चेहऱ्यावरून त्यालाही चांगलंच आश्चर्य वाटल्याचं दिसत होतं. काहीतरी न पटल्यासारखं त्यानं डोकं हलवलं आणि तो म्हणाला, इतका विचित्र प्रकार पूर्वी कधीही झालेला नाही. काच फुटली की या इमारतीतला धोक्याचा इशारा देणारा भोंगा वाजतो. इथल्या रखवालदारानं ताबडतोब आम्हाला फोन केला. पोलिसांच्या 4-5 गाड्या हॉर्न वाजवत भरधाव वेगानं इथे येऊन थडकल्या. इतका मोठा गोंगाट चाललेला असतानाही पळून न जाणारा पहिलाच दरोडेखोर आहेस तू. त्या उपकरणामुळे बाहेरचे सर्व आवाज ऐकू येणंही बंद झालं होतं. त्यामुळे स महाशयांना कोणताही आवाज ऐकू आला नव्हता. गफलत नावाची शिनीची होशी यांची कथा समाप्त.